म्हातारी नाही काही तर आपण कुठं जर बाहेर गेलो तर म्हातारी घर तर सांभाळायसारखी आहे ना बाप्पा ती.
हो.
काय काय.
काल तिने अर्धी भाकर खाल्ली कच कच.
किती?
अर्धी भाकर.
खाल्ली आहे ना ती ना?
हा.
मस्त आहे, मस्त आहे म्हातारी.
चांगलं झालं तिचं. आज गाजे सासू आली रात्री, आली नाही का, आली की नाही कोणाटा?
रात्री ते काल मग सकाळी सांगे बा येणार आहे म्हणून, पण मग आता ते काही माझ्या समोर तर काही आली नव्हती.
रात्री आली असं.
हा, त्या पोराला बोलाय.
हो. आणि ते पोरगा इथे मेवना आहे काय?
गजाचा.
गाजाचा मेवना ते बारका.
हा हो.
लय झालं पाहिला होता मी, तेव्हापासून पाहिला नव्हता ती बारकी पोरगी हे.
मग ते गजाला जे मेवना आहे त्यानंच तर ठोकलं नाही, त्यानंच तर गाडी ठोकली ना.
हा.
जी गाडी ठोकली ती गाडी बी पद्धतशीर आहे, ठोकणारा बी पद्धतशीर आहे.
हा.
आणि हे दोन जण सगळीकडून ठोकले गेले.
धारोडला मळ्यामध्ये होते पाहिजे.
हा.
तेव्हा गेलतो मी तिथं.
कोणत्या गावाला?
धारोडला का कळंबला? कळंबला होत्या, कळंबला.
कळंबला, कळंबला, बरोबर आहे.
हा.
कळंबची त्याची सासरवाडी, खरी गोष्ट आहे.
कळंबला होते मळ्यात.
बराबर आहे. चहा एका माणसाला चहा प्यायला कप नाही रे त्याच्या इथं, त्या गजाच्या घरी.
हा, वाट्या.
वाट्या आहेत तिथं. तर मी त्या सोनीला म्हणलं, सोने म्हणलं, हे कप बी घेऊ शकत नाहीस का गं म्हणलं.
हा.
मामा म्हणे तर कशालाच आकार नाही म्हणे मामा, माणसाला बी आकार नाही म्हणे या ठिकाणी.
हम्म.
अशी म्हणे ती. आणि नंतर मग तिला डबल बी म्हणलं मी एकदा, म्हणलं ह्या वाट्या गिट्याने घ्यायच्या ऐवजी स्टीलचे कप आणायचे म्हणलं सोने.
हो.
तर म्हणते मामा ते कप पोळतेत म्हणे ते. मग म्हणलं ते पोळते, त्या वाट्या स्टीलच्या नाहीत का आता, हे पोळत नाही का म्हणलं, मला सांग बरं तू.
हम्म.
नवऱ्याच्या संसारामध्ये सपादण्या करतात रे या बाया.
हम्म.
काय पोरगी टापटीप बी मस्त, एवढं मोठं टापटीप ठेवती बी ती आणि जळतण बी मस्त आतमध्ये आणून ठेवलेलं आहे. किती मस्त मरमर करते ती पोरगी.
हा.
रात्री आता ऍक्सिडेंट झाला तर इकडून इकडेच गेले दवाखान्यामध्ये, ती पोरगी रात्रभर एकटी त्या ठिकाणी होती.
हा.
काय हे बेवडे लोक काही इज्जत नाही करत बायकोची, बायकोची काळजी नाही घेत पाहिजे.
हो.
इतकुशी पोरगी आहे.
हा.
त्या गिट्टी मशीनवर एकटीच होती ती, एकटीच.
बा.
किती कमाले सांग, हे रात्रभर सकाळी आले ते 6 वाजता घरी.
हा.
ऍक्सिडेंट झालेला माहित नाही, काहीच माहित नाही त्या पोरीला बिचारीला. जाऊ दे काय आता, तू गेला तिथं.